शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण लोडिंगचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे जे नाशिक जिल्ह्यातून जे शेतकरी आलेले आहेत कदम साहेब म्हणून, तर त्यांचं आपलं हे 13-13 बॅगचं म्हणजे 2.5 वर्षाच्या कागदी लिंबूचं साई सरबतीचं लोडिंग चालू आहे. आता कागदी लिंबू, देशी लिंबू, साई सरबती, फुले सरबती ही एकच व्हरायटी असून ही वेगळी नाही आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होतं, त्यासाठी आपण त्याच्यावर पण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहिलाच असेल. तर आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो, आज आपण आता ह्या लोडिंगच्या विषयी माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम हे जे लोडिंग चालू आहे ते श्री शरद रायबान कदम साहेब म्हणून आहेत. हे एका API मॅडमच्या गाडीवर ड्रायव्हर आहेत एक प्रायव्हेट नोकरीमध्ये, आणि बाकीचे हे मुक्काम पोस्ट मुक्काम विसापूर, पोस्ट कातरणी, तालुका येवला, जिल्हा नाशिकचे शेतकरी आहेत. आणि ह्यांचं आपलं 15 दिवसापूर्वी बोलणं होत होतं. त्यानंतर आपण आज काल ते निघालेले आहेत, आज आपल्याकडे पोचलेले आहेत. आज 12 जानेवारी 2025 रोजी हे लोडिंग चालू आहे आणि त्यांनी आता ही 125 झाडं आपली लिंबूची घेतलेली आहेत. एक 25 गुंठ्यामध्ये त्यांचं नियोजन आहे. खास नर्सरी बघायसाठी आलेले आहेत, कारण 100-125 झाडं म्हटलं तर काय आपण पोचसुद्धा देऊ शकत होतो, पण सर स्वतः गाडी घेऊन आलेले आहेत, घरचीच गाडी आहे त्यांच्या पिकअप, आणि हे नर्सरी पाहायसाठी आलेले आहेत. त्याबरोबर त्यांचे मित्र असतील ते सुद्धा आपल्याबरोबर इथं आता जोडलेले आहेत. तर आता आपण त्यांच्याबरोबर सुद्धा बोलणार आहोत. साहेब नमस्ते, नाव काय आपलं सर?
कैलास सोनवणे.
सोनवणे सर. ओके, आपलं ह्यांचे कदम सरांचे मित्र म्हणायचं. ओके, कशी वाटली नर्सरी?
नर्सरी एकच नंबर वाटते सर.
किती वाजता निघालेला काल?
काल आम्ही 5 वाजता निघालो सर.
संध्याकाळी येवल्यातून 5ला निघाला, सकाळी इथं मला वाटते 11 11:30 झाले.
हो, येवल्यातून. हो.
ओके, कशी एकदम नर्सरी मोठी वाटली किंवा जसं व्हिडिओमध्ये बघतोय तशी आहे का?
चालू आहे. हो, एकच नंबर वाटली. मस्त आहे.
एक नंबर आहे.
इथले रोपं पण खास आहे, सर्व काही मस्त आहे, व्यवस्थित वाटलंय, वातावरण बी छान वाटलंय.
ओके, काय सांगाल आपल्या कस्टमरना, काय नर्सरीवर यावं नाही यावं, सर्व्हिस कशी आहे काय?
द्यायला ना सर्व्हिस एकदम छान भेटलेली, काही विषय नाही.
<laughs> आल्या आल्या रोपं, गाडी लोडिंग वगैरे. आता आपली 1 ते 2 जेवाय सुट्टी असत्या, त्याआधी आता आपण 12:30 वाजता गाडी भराय घेतल्या. किरकोळ रोप असल्यामुळं भरूनसुद्धा आपली एक चात होणार आहे.
हो.
आणि आमच्या आता इथं थप्पी मास्टर अंदादादा आहेत, बघू शकतो आपण, यांच्याशी लास्ट व्हिडिओमध्ये बोललो होतो. तर आता अशा पद्धतीने हे नियोजन चालू आहे. आता कदम साहेब पण इकडं आहेत, आपण बघूया त्यांच्याशी पण संवाद साधणार आहे. तर मित्रांनो, हे 15 बाय 15वर एकरी 200 रोपं लावायचे आहेत आपल्याला. आता सरांनी 25 गुंठ्यामध्ये घेतलेले आहेत, एक 100-125 झाडं बसत आहेत त्यांची लमसम. तर ते नियोजन त्यांनी घेतलेले आहेत, मोडतोड अशी 2-5 झाडं. तर बघू शकतो आपण. साहेब नमस्ते, कशी वाटली सर नर्सरी?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना, भारी वाटलं.
हो हो, भारी वाटलं.
आपलं बोलणं होत होतं एक मला वाटते 15-20 दिवस, आणि त्यानंतर काल निघाला तुम्ही, आज पोचलेला आहे.
हो हो.
आल्यानंतर नर्सरी म्हणजे सांगतोय त्या पद्धतीनं मोठी किंवा क्वालिटी रोपं आहेत का?
हो हो, क्वालिटी रोप आहे.
आता रोपं सिलेक्टेड, महत्त्वाची रोपं कशी आपण देतो, सिलेक्टेड आहेत का रोप?
हो, सिलेक्टेड.
मिळत आहेत ना आपल्या आवडीप्रमाणे? काय सांगाल शेतकऱ्यांना नर्सरीवर या काय कसं?
या या नर्सरी या, खात्रीशीर रोपं भेटतील तुम्हाला, काही अडचण नाही.
ओके, धन्यवाद.
तुमचं पण नियोजन एकदम परफेक्ट आहे.
परफेक्ट परफेक्ट आहे, बरोबर आहे. मी स्वतः शेतकऱ्यांना वेळ देऊन माहिती वगैरे देतोय आणि त्या पद्धतीने, आणि पुढं जे काय खत पाण्याचं नियोजन आहे आपल्याला त्यासाठी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. आणि तुम्हाला तर मी बिलाच्या मागे सगळे लिहून देतो आहे. आणि ज्यावेळेस तुमचा अनुदानचा विषय आहे त्याच्यासाठी पण मी बोललेलो आहे की तुम्हाला रोपांचा आपण ज्यावेळेस लागते त्यावेळेस तुम्हाला पोस्टनं हे करतोय. तर धन्यवाद सर. घ्या रोपं व्यवस्थित बघून, मोजायचं तर चालू आहे. रोपं फक्त चांगली सिलेक्टेड घ्या, जरा मागं चांगले आहेत बघा खोडं वगैरे, तिकडची घ्या, हां तिकडची घ्या.
हा देण्याची ही मुलं.
अशा पद्धतीनं बघू शकतो आपले लेबरसुद्धा कायमचे असल्यामुळं सगळ्या व्यवस्थित काम चालू असतंय. तर अशा पद्धतीनं आता जास्त आपण वेळ न घेता महत्त्वाचं म्हणजे आता लागवड अंतर सांगितलेलं आहे. बाकी झाडं लावायची कशी हा पण एक मी व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबला, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. तो सर्व झाडांसाठी उपयुक्त असा आहे आणि त्या पद्धतीने हे नियोजन आहे. तर मित्रांनो बघू शकतो आता आपल्याकडं हा मार्केट लिंबू आहे, गुटी कलमाचा, कलमीमध्ये येतोय. आता हा 1.5 वर्षाचा आहे, हा 2.5 वर्षाचा आहे. कागदी लिंबू आपल्याकडं साई सरबती जो आहे तो 1.5 वर्षाचा आहे आणि आता हा जो 2.5 वर्षाचा आहे. सरांना पहिल्यांदा आपण जो जुना स्टॉक आहे चांगला स्ट्रॉंग झालेला तो दिलेला आहे आणि बाकी तिकडं नवीन स्टॉकमधला आमचा लेडीज वर्ग आहे तो नवीन स्टॉक घेत आहे, कारण इथं एवढी रोपं होणार नाहीत हे माहीत होतं आणि संपलेले आहेत रोपं. बघू शकतो अजून 50-60 रोपंसुद्धा आत गेलेली नाहीत. तर मित्रांनो हे अशा पद्धतीनं नियोजन आहे चालू. तर बघू शकतो आपण हे जे लोडिंग आहे ते शरद कदम साहेब, मुक्काम विसापूर, पोस्ट कातरणी, तालुका येवला, नाशिकसाठी. हे जाऊ घे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
गाडीचा पण व्हिडिओ घ्या ना, कशी भरली आहे.
हां आता बघूया, आता सोनवले साहेब म्हणतात गाडीचा व्हिडिओ पण घ्या. तर बघू शकताय साहेबांची ही, साहेब MH 41 कुठलं पासिंग आहे?
हे मालेगाव.
हे मालेगावचं आहे. हां हां, तेच म्हटलं नाशिकचं 15 आहे ना?
हो, नाशिकचं 15 आहे.
15.
घेतलेली आहे ना, सेकंड घेतलेली आहे.
ओके ओके, चांगली गोष्ट आहे. आहे म्हणजे मालेगावची पण गाडी आपल्याकडे आलेली आहे, काय अडचण नाही. <laughs> आहे दिल्यात साखरीला, धुळ्याला याला रोपं दिलेले आहेत आपण.
<laughs>
मालेगावच्या पुढंच ना सटाणा.
हो हो, बरोबर.
चांगली गोष्ट आहे. बघू शकतो अशा पद्धतीनं शेतकरी खुश आहेत, कारण जसं सांगितल्या पद्धतीनं नर्सरी, कारण मार्केटमध्ये गंडवागंडवी हा प्रकार जास्त आहे, पण आपल्या इथं जे आपण व्हिडिओमध्ये दाखवतो ते रिअल आहे. आणि बरेच शेतकरी इथं आल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की बाबा हे व्हिडिओमध्ये मी पाहिलं होतं किंवा हा लोकेशनला मी बघितलं होतं अशा पद्धतीनं. तर आता मित्रांनो जास्त वेळ न घालवता या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लास्ट सांगणार आहे की आपली नर्सरी जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी सर्व जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आहे. त्यामुळेच बरेच शेतकरी आपले सक्सेस मार्केटमध्ये आहेत. तर एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या आणि खात्रीशीर रोपं लावून आपलं उत्पादन वाढवा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो मित्रांनो.